औरंगजेबाचं स्टेटस ठेवणाऱ्या चौदा जणांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. अक्कलकोट इथल्या मैदर्गी या तालुक्यातली ही घटना पाहतोय. इथल्या मैदर्गी गावामध्ये ही घटना घडलेली आहे. सोलापूर ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. या चौदा जणांनी औरंगजेबाचं स्टेटस ठेवलं होतं आणि त्यामुळे या चौघांवर कारवाई करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय सोला सोलापूर ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. औरंगजेबाचं स्टेटस या चौदा जणांनी ठेवलं होतं आणि त्याच्यामुळे या चौदा जणांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे.
माझ्या अक्कलकोट विधानसभेमध्ये, अक्कलकोट विधानसभेतील काही गावामध्ये, शहरांमध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवण्यात येत आहे आणि औरंगजेबचं स्टेटस ठेवून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वाक्य लिहिले जातात आणि ह्याच्यातून लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होईल.
एक राहिलाय देतो. आता त्यांना दिल्यामुळे त्यांना द्यायला लागलं.
अध्यक्ष महोदय, माझी आपणामार्फत सरकारला विनंती आहे, अशा लोकांना शोधून काढा, पोलिसांना निर्देश द्या की अशा लोकांच्या मुसक्यावळा, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करता येतो का बघा, अशा लोकांच्या नांग्या ठेचून काढा, अशा लोकांची परत हिंमत होऊ नये.
चला पुढे.
तर या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे आमच्यासोबत आहेत. तर रवी, खरं तर स्टेटस ठेवलं औरंगजेबाचं म्हणून ही कारवाई करण्यात आलेली आहे, मात्र याबद्दल सारख्या चांगल्या आणि वाईट दोन्हीही प्रतिक्रिया उम उमटत असतील, विरोधातल्या आणि पाठिंबा देणाऱ्या, काय सांगशील? काय वातावरण आहे सध्या त्या परिसरामध्ये, त्याची सुद्धा आढावा दे.
निश्चितच स्नेहा, आपण पाहिलं तर कालच अक्कलकोटचे जे आमदार आहेत सचिन कल्याण शेट्टी यांनी विधानसभेमध्ये मुद्दा मांडला होता की दोन समाजात तेढ निर्माण करणारे किंवा सामाजिक
हम्म. नक्कीच आपण पाहतोय ही सोलापूरची बातमी आहे. चौदा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सतीश कल्याण शेट्टी सोलापूरचे आमदार, त्यांनी ही तक्रार केली होती आणि त्यांच्या या माहितीनंतरच ही कारवाई करण्यात आलेली आहे. औरंगजेबाचं स्टेटस या चौदा जणांनी ठेवलं होतं आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे.